धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर श्री संत गजानन महाराजाच्या पालखीचे जिल्हा स्वागत. 41 वर्षापासून सुरतगाव ग्रामस्थ जोपासत आहेत महाप्रसाद सेवेची परंपरा. विदर्भातील शेगाव संस्थानाची श्री संत गजानन महाराज पालखी आषाढी वारी निमित्त दिनांक 2 जून पासून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. 56 वर्षांची परंपरा जोपासत 9 जिल्ह्यातून 1275 किलोमीटरचा प्रवास करून आषाढी वारीसाठी पोहोचणाऱ्या दिंडीचे धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाला. यावेळी धाराशिव सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरील सुरतगाव येथे पालखीचे जल्लोषात फुलांच्या पायघड्या घालून स्वागत करण्यात आले. यावेळी परंपरेनुसार महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 41 वर्षापासून अखंडपणे श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांच्या महाप्रसादाची व्यवस्था कुलकर्णी नकाते परिवारांच्या वतीने करण्यात येते. श्रींच्या दर्शनासाठी येणारे परिसरातील भाविक सुद्धा महाप्रसादाचा आस्वाद घेतात. यंदा 3000 भाविकांच्या प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. महाप्रसाद झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजाच्या जयघोषणामध्ये पालखीला निरोप देण्यात आला. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.
हा घेऊ.